Amravati शहरात असलेल्या सरोज टॉकीजवळ वाहनात चक्क बॉम्ब असल्याच्या फेक कॉलने काही वेळ खळबळ उडाली होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन शोधकार्य युद्धपातळीवर राबविले होते. अखेर अनेक तास तपासानंतर कुठेही बॉम्ब आढळून न आल्याने तो बॉम्ब असल्याचा कॉल फेक असल्याचे स्पष्ट झाले. मात्र अफवा पसरविणे हा गुन्हा असल्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची आता गंभीर दखल घेतली आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी फेक कॉल करणाऱ्या विरोधात कलम 212 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याच प्रकरणाचा शहर सायबर पोलिसांनी तपास केला. त्या फेक कॉल क्रमांकाचा CDR तपासण्यात आला आहे. ज्या मोबाईल क्रमांकावरून बॉम्ब असल्याचा फेक कॉल आला तो सिम कृपाल नामक व्यक्तीच्या नावाने असून त्याचे लोकेशन उत्तर प्रदेशातील आढळून आले आहे. तो व्यक्ती कोण आणि त्याने अमरावती शहरात टॉकीजजवळ बॉम्ब आहेत असा फेक कॉल का केला होता, या तपासात आता सायबर पोलीस लागले आहेत.